पोलीस विभागात नोकरी लावण्याचे आमिष दाखवून लाखोंचा गंडा, मोबाईलच्या लालसेपोटी भामटा अडकला पोलिसांच्या जाळ्यात. डोंबिवली पोलीस दलात भावाला नोकरी लावण्याचे आमिष दाखवीत एका महिलेला लाखोंचा गंडा घालणाऱ्या भामट्याला मानपाडा पोलिसांनी सापळा लावून अटक केली. अरविंद अशोक निकम वय वर्ष 36 असे अटक आरोपीचे नाव असून त्याने तक्रारदार महिलेकडून 55,000चा मोबाईल आणि 80,000 रुपये उकळले होते. त्याने आणखीन एका महागड्या मोबाईलची मागणी केली होती. मोबाईल घेण्यासाठी आलेल्या अरविंदला पोलिसांनी घरडा सर्कल या ठिकाणी जेरबंद केले. तक्रारदार महिला डोंबिवलीत राहणारी असून तिची डोंबिवली पश्चिमेतील उमेश नगर भागात राहणाऱ्या अरविंदची ओळख होती. तुमच्या भावाला पोलीस विभागात कामाला लावतो असे आमिष अरविंदने महिलेला दाखविले होते. महिलेचा विश्वास संपादन करण्यासाठी त्याने पोलीस मित्रमंडळाचे आणि आरोग्य खात्याचे ओळखपत्र दाखविले होते. पोलीस आणि आरोग्य विभागात कोणालाही नोकरी लावू शकतो असे अरविंदने महिलेला सांगितले होते. भाऊ लवकरच पोलीस विभागात रुजू होईल या आशेने महिलेने अरविंदच्या मागणीनुसार त्याला 80,000 रुपये आणि एक 55,000 रुपयांचा महागडा मोबाईल घेऊन दिला होता. परंतु अनेक दिवस उलटूनही भावाला नोकरी लागली नाही. संबंधित महिलेला फसवणूक होत असल्याचे कळताच तिने मानपाडा पोलीस ठाणे गाठले आणि याबाबत तक्रार दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाणे यांनी आरोपीच्या शोधासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आंधळे यांचे पथक नेमले होते. अरविंद त्या महिलेकडे आणखीन एक मोबाईल मागत होता. महिलेने मोबाईल देते असे सांगत त्याला घरडा सर्कल या ठिकाणी बोलावून घेतले. तत्पूर्वी ही माहिती पोलिसांना देण्यात आली. तो मोबाईल घेण्यासाठी आला असता पोलिसांनी रचलेल्या सापळ्यात अडकला. नजीकच्या काळात मोठी पोलीस भरती होणार आहे. पोलीस भरती पारदर्शकपणे होत असते. त्यामुळे पोलीस भरतीकरिता नागरिकांनी कोणाच्याही आमिषाला बळी पडू नये. अशी जर कोणी पैशांची मागणी करत असेल तर त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक कादबाणे यांनी केले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Dombivli, Thane.